इंजिनियर व्हायचंय पण इंग्रजीचा अडथळा वाटतो? तर ही गोष्ट आहे अशा विद्यार्थ्यांची ज्यांनी मातृभाषेतून शिकूनही आंतरराष्ट्रीय कंपन्यात नोकऱ्या मिळवल्या. पुण्यातल्या पी सी सी ओ ई मध्ये सुरू झालाय देशातील पहिलाच मराठी माध्यमातला संगणक अभियांत्रिकी अभ्यासक्रम आणि या विद्यार्थ्यांनी केवळ भाषा नव्हे तर भविष्यही घडवलंय. शब्दाच्या पलीकडचं विज्ञान, मातृभाषेत शिकलेल्या इंजिनियरची नवकल्पक वाटचाल आणि भारतात शिक्षणाच्या नव्या पर्वाची ही प्रेरणादायी कहाणी गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये.
सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये सुरू झालेला पी सी सी ओ ईचा संगणक अभियांत्रिकी मराठी माध्यम विभाग नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणात अधोरेखित केलेल्या मातृभाषा आधारित समावेशी शिक्षणाचा एक ठोस आणि सुस्पष्ट प्रत्यय ठरतो आहे. या अभ्यासक्रमाची सुरुवात सदुसष्ट विद्यार्थ्यांसह झाली होती आणि आज एकाही विद्यार्थ्याच्या गळतीशिवाय सर्वजण पदवी प्राप्त करण्यासाठी तयार आहेत.
पंधरा दिवस, जवळपास दोन आठवडे मराठीमधून शिकवलं. त्यांचे विषय फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, इलेक्ट्रॉनिक्स वगैरे मराठीमधून पंधरा दिवस शिकवल्यानंतर आम्ही त्यांची परीक्षा पण घेतली आणि त्यांचा अभिप्राय घेतला की तुम्हाला नेमकं कसं वाटलं, काय अनुभव होता मराठीमधून शिकण्याचा. तर मुलांनी खूप पॉझिटिव्ह फीडबॅक आम्हाला दिला की आम्हाला असं शिकवल्यामुळे आम्हाला ते खूप छान समजलंय आणि आम्हाला असंच शिकवा. रिजनल लँग्वेजची टीचिंग फिलॉसॉफी असेल की आम्ही मराठी आणि इंग्रजी मिक्स असं शिकवणार आणि पुस्तकं मात्र आम्ही इंग्रजीत ठेवणार आणि प्रश्नपत्रिका आम्ही दोन्ही भाषेत मुलांना देणार. तर आमची फिलॉसॉफी ठरवण्यासाठी हा पायलट प्रोजेक्ट आम्हाला खूप जास्त उपयोगाला आला. प्लेसमेंटबद्दल आता जर बोलायचं म्हणाले तर सदुसष्ट विद्यार्थ्यांपैकी एक्केचाळीस मुलांना मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये प्लेसमेंट मिळालंय. हायेस्ट पॅकेज आता सध्या दहा लाख रुपये आहे, पण एक्केचाळीस मुलांना जवळपास प्लेसमेंट मिळाले. म्हणजे इंडस्ट्रीज पण या मुलांना ऍक्सेप्ट करतायत.
ही केवळ आकडेवारी नव्हे, तर या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात आणि व्यक्तिमत्वात लक्षणीय बदल झाला आहे. पूर्वी इंग्लिश बोलताना संकोचणारे विद्यार्थी आता आंतरराष्ट्रीय ग्राहकांशी निर्भयपणे संवाद साधतात, तसंच नाविन्यपूर्ण तांत्रिक उपाययोजना विकसित करत आहेत.
फॉर बेटर कन्सेप्ट अंडरस्टँडिंग मी आता कोर्समध्ये असेल, प्रोफेसर्स असतील शिकवताना, ते मराठीतून कन्सेप्ट बेटर सम समजू शकतात rather than going to English to be a third language. So हे बॅरियर कमी झाले, माझे कन्सेप्ट बेटर क्लिअर आहेत आत्ता.
रिजनल लँग्वेजमध्ये शिकणं हे त्या प्रत्येक मुलासाठी खूप फायदेशीर आहे. म्हणजे माझ्यासाठीही होतं. पहिल्यांदा आले तेव्हा भीती होती की आता मी मराठीतून शिकेन तर मग प्लेसमेंट होईल की नाही. मास्टर्सला गेल्यावरती मला तेवढी तिथे माझं काय होईल.
तर मग तसं काही नाही, जसं जसं तुम्ही शिकत जाता, प्रत्येक गोष्ट ही कन्सेप्ट तुम्हाला किती प्रमाणात समजते, तुम्हाला किती टेक्निकल नॉलेज आहे, ह्याच्यावरतीच असतं.
या पाठ्यक्रमाचा अभ्यासक्रम जितका वेगळा आहे तितकेच त्याचे प्रकल्पही नाविन्यपूर्ण आहेत. पहिल्या वर्षात भाषेच्या अडथळ्यावर द्विभाषिक कोड संरचनेच्या माध्यमातून मात केली गेली. दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षात विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प आधारित शिक्षणात सखोल अभ्यास करत ब्लॉकचेनवरील चर्चा, मशीन लर्निंगवरील संशोधन पुन्हा सादर करणं असे प्रयोग केले आणि अंतिम वर्षात विद्यार्थ्यांनी अभ्यासवृत्ती अर्थात इंटर्नशिपच्या दरम्यान प्राचीन भारतीय वारसास्थळांचं व्हर्च्युअल रियालिटी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सादरीकरण केलं.
आजकालच्या ए आयच्या जगात सगळं सगळी मतं चॅट जी पी टीच मांडताय. त्याच्याऐवजी मुलांचं स्वतःचं मत असणं, आणि हे मत कधी तयार होतं? जेव्हा त्यांचा आत्मविश्वास असतो, खोलाचा अभ्यास असतो, क्रिटिकल थिंकिंग असतं, प्रॉब्लेम सॉल्विंग असतं. तर या याच्यात पहिली गोष्ट जी आपण केली इकडे, which was to transform their thought process, की हे रोट लर्निंगचा प्रकार नाही आहे, लँग्वेजचाही प्रकार नाही आहे. लँग्वेजची मोकळीक दिली तर थिंकिंगचा प्रकार आहे. स्ट्रक्चर्ड थिंकिंग कसं आणावं, ॲक्च्युअल क्रिटिकल थिंकिंग, प्रश्न कसे विचारावेत, त्याच्या मागचा खोलाचा अभ्यास कसा करावा, या गोष्टींचा सराव केल्यावरच मुलांना तो एक कॉन्फिडन्स आला to actually face the industry. आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, चार मुलं प्रोजेक्ट करतात, त्या चार मुलांपैकी एकच माणूस बोलत असतो. का? कारण त्याला इंग्लिश येत असतं. इथे चारही मुलं बोलतात. Why? Because they all done the job, they're expressing it, articulating. आता तो एक बॅरियर काढला तर then you can extend that to different areas in which they can be successful.
विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम पूर्ण केल्यावर मिळणाऱ्या नोकरीचे आकडे स्वतःच मोठं चित्र स्पष्ट करतात. आतापर्यंत सत्तर टक्के विद्यार्थी नामांकित कंपन्यांमध्ये निवडले गेले असून अव्वल बहुराष्ट्रीय कंपन्यांची भरती प्रक्रिया सुरूच आहे. नियोक्तेही या प्रयत्नांकडे गंभीर आणि सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत आहेत.
करिअरमध्ये महत्त्वाचं काय आहे? जर जेव्हा विद्यार्थी जातो का जॉबसाठी, तेव्हा महत्त्वाचं काय की तुम्ही एक स्किल्स आत्मसात केली आहे, बरोबर, आणि ती तुम्ही स्किल कशी वापरता, तर हे महत्त्वाचं असतं. आणि ही मुलं म्हणजे ज्यांना आम्ही इंटर्नशिप दिली आणि आता रिक्रूट करतोय, तर बेसिकली त्या मुलांनी हे प्रूव्ह केलं आहे की ते they are at par.
P C C O Icha हा क्षेत्रीय भाषेतील अभियांत्रिकी कार्यक्रम समावेशक आणि भविष्यातील भारतासाठी सज्ज शिक्षण या संकल्पनेचं एक राष्ट्रीय प्रारूप बनला आहे. हा उपक्रम ग्रामीण आणि शहरी भागातील दरी दूर करतोय, विद्यार्थ्यांना त्यांच्याच भाषेत सक्षम बनवतो आहे आणि भारतात इंजिनियर असण्याच्या अर्थाला एक नवीन दिशा देतो आहे.
गव्हर्निंग बॉडीमध्येच असं डिस्कस झालं की आपण कम्प्युटर इंजिनिअरिंग हा कोर्स आपण मराठीतून चालू करू आणि मग तसा निर्णय त्या बैठकीत झाला आणि तो निर्णय सगळ्यांना आम्ही पर्कोलेट केला खाली. तर विद्यार्थ्यांना आम्ही पन्नास विद्यार्थ्यांना आम्ही मराठीतून शिकवलं पहिल्यांदा. टास्क फोर्सच्या एका पार्टचा तो एक त्या एक्सरसाइजचा एक भाग होता. आणि मग त्या पन्नास विद्यार्थ्यांना शिकवून त्यांची परीक्षा घेऊन त्यांचा फीडबॅक घेतला की आता तुम्हाला कसं वाटतंय. तर आश्चर्यकारकरित्या आम्हाला असं लक्षात आलं की मुलांना कम्फर्टेबल वाटतंय, मुलांना म्हणजे आत्मविश्वास वाटतो की मराठीतून शिकवा आम्हाला. जी आर ईची जी लँग्वेज ती ठरलेली आणि जी आर ईतला स्कोअर हा त्या विद्यार्थ्यांनी करायचा, तो कुठल्या लँग्वेजमध्ये शिकला हे काही महत्त्वाचं नाही. त्याचा एक फार मोठा आम्हाला रिझल्ट मिळाला तो म्हणजे आमची आता तीन मुलं जर्मनी आणि अमेरिके वगैरेच्या दोन तीन देशांमध्ये जात आहेत आमचे.
या अभ्यासक्रमातील पहिल्या तुकडीचे विद्यार्थी जसजसे पदवीच्या उंबरठ्यावरती पोहोचत आहेत आणि औद्योगिक क्षेत्रात त्यांना संधी मिळत आहे, तसे पी सी सी ओ ई हे अधोरेखित करते की प्रादेशिक भाषा म्हणजे अडथळा नव्हे, तर नवोन्मेष, ओळख आणि परिणामकारकतेकडे नेणारा एक भक्कम पूल आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शिशिर शेलार आणि रोहन गवळी, पुणे.
पाऊस.